आजकाल क्लिनिकमध्ये मी बऱ्याच पालकांकडून एक तक्रार वारंवार ऐकतो की डॉक्टर, आमच्या बाळाचं पोट वारंवार दुखत आहे. बऱ्याच वेळा तपासणी केल्यानंतर असं आढळतं की खरं कारण पोटामध्ये तर नाहीच आहे. खरं कारण जे आहे ते त्यांची कमकुवत पचनशक्ती, त्यांच्या पोटातील गॅस आणि चुकीची दिनचर्या. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या पोटदुखीचं नेमकं काय कारण आहे हे स्पष्ट करणार आहे आणि त्याचबरोबर ह्या पोटदुखीसाठी एक असं वैज्ञानिकदृष्ट्या प्रूव्हन असलेलं आसन सांगणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या बाळाचं पोट हे कायमस्वरूपी बरं होणार आहे, त्याच्या तक्रारी कमी होणार आहेत. हो, आज आपण चर्चा करणार आहोत पवनमुक्तासनावर. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण याच्यामध्ये मी शेवटी अशी एक बोनस टिप सांगितली आहे की ज्याच्यामुळे ह्या पवनमुक्तासनाचा जो फायदा आहे हा डबल होणार आहे. चला सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. आज आपण बघणार आहोत पवनमुक्तासन. पवनमुक्तासन म्हणजे पवन मुक्त करणारं आसन. आपल्या शरीरामध्ये, आपल्या पोटामध्ये जो काही गॅस आहे तो गॅस ह्या आसनांमुळे रिलीज होण्यासाठी, मोकळा होण्यासाठी खूप चांगली मदत होते आणि पर्यायाने याचा फायदा जो आहे हा पचनशक्तीवर खूप चांगला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पवनमुक्तासन म्हणजे काय ते बघणार आहोत, त्याबरोबर त्याचे पाच महत्त्वाचे फायदे की ज्याच्यामुळे लहान मुलांवर खूप चांगला प्रभाव पडणार आहे. त्याचबरोबर हे पवनमुक्तासन कसं केलं जातं याची स्टेप बाय स्टेप कृती आणि हो, शेवटी एक महत्त्वाची बोनस टिप जेणेकरून हे जे पवनमुक्तासन आहे याचा शरीराला जास्तीत जास्त कसा लाभ होईल हे आपल्याला कळेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला आता आपण बघूया पवनमुक्तासनाचे फायदे काय आहेत. त्याच्यातील पहिला फायदा जो आहे की लहान मुलांच्या पोटामध्ये जो गॅस होतो किंवा पोट फुगतं हे कमी होतं. आपल्याला माहित आहे की आजकालच्या लहान मुलांच्या आहारामध्ये पॅकेज फूड, बेकरी प्रॉडक्ट्स किंवा जंक फूडचं प्रमाण किती आहे. त्याचबरोबर लहान मुलांचं जे हालचाल आहे, ऍक्टिव्हिटी आहे, खेळणं हे पण खूप कमी झालं आहे आणि याचा ओव्हरऑल परिणाम म्हणजे लहान मुलांच्या पोटामध्ये गॅस साचणं किंवा पोट फुगणं ह्या तक्रारी सुरू होतात. आणि ह्या पवनमुक्तासनामध्ये पोटावर हलकासा दाब निर्माण होतो आणि त्याच्यामुळे हा पोटातील गॅस बाहेर पडायला खूप चांगली मदत होते. त्याच्यामुळे हे पोट फुगणं किंवा गॅसचे त्रास कमी होतात. दुसरा फायदा आहे की पवनमुक्तासनामुळे पचनशक्ती ही मजबूत होते. पवनमुक्तासनामुळे जी पोटातील आतड्यांची हालचाल आहे ही नैसर्गिकरित्या वाढवण्यास मदत होते. त्याचबरोबर अन्न पचन करण्यासाठी जे काही महत्त्वाचे पाचक रस आहे त्या पाचक रसांना स्त्रवण करण्यासाठी, ते सिक्रिशनसाठी पवनमुक्तासन खूप चांगला मदत करते आणि याचा एकंदरीत परिणाम म्हणून लहान मुलांची पचनशक्ती वाढते, त्यांचे पोटाचे आजार, पोटाचे गॅस ह्या गोष्टींवर खूप फायदा होतो. आणि याचा फायदा म्हणून जेवण नीट पचतं, ढेकर कमी होतात, आम्लपित्त किंवा ऍसिडिटीचे जे त्रास आहे ते कमी होतात आणि एकंदरीत पचनशक्ती खूप चांगली वाढते. पवनमुक्तासनाचा तिसरा फायदा आहे की जे बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशनचा जो त्रास आहे तो कमी होतो.
आजकाल मुलांमध्ये बेकरी प्रॉडक्ट, जंक फूड्स ह्या गोष्टींमुळे मुलांचं पोट साफ होत नाही. शी करताना शीचे खडे होतात, शी कडक होते आणि त्याच्यामुळे पोट साफ होताना खूप त्रास होतो. ह्या बद्धकोष्ठतेसाठी किंवा कॉन्स्टिपेशनसाठी पवनमुक्तासन खूप चांगलं काम करतं. पवनमुक्तासन केल्यामुळे लहान मुलांच्या पोटाच्या आतड्यांची हालचाल ही खूप चांगली होते. जी आतड्यांना एक प्रकारचा लेझिनेस आला असतो, आळसपणा आलेला असतो, हे कमी होतं आणि त्याच्यामुळे आतड्यांची हालचाल व्यवस्थित झाल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी व्हायला मदत होते. पवनमुक्तासनाचा चौथा फायदा आहे की वारंवार होणारी पोटदुखी ती कमी होते. लहान मुलांमध्ये पोट दुखण्याचं महत्वाचं कारण असतं ते म्हणजे गॅस, पोट व्यवस्थित साफ होत नाही, ऍसिडिटी किंवा आम्लपित्त, ह्या गोष्टींमुळे मुलांचं पोट दुखायचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पवनमुक्तासनामध्ये ह्या सर्व गोष्टींवर खूप चांगलं काम झाल्यामुळे ह्या पोटाच्या वारंवार होणाऱ्या तक्रारी ज्या आहेत, पोटदुखीच्या तक्रारी ह्या खूप कमी होतात. तसंच मानसिक ताण हा लहान मुलांच्या पोटदुखीचा एक महत्वाचा आज कारण ठरत आहे. पवनमुक्तासन करताना त्याचा मेंदूवर पण खूप चांगला परिणाम होतो आणि त्याचमुळे जे मानसिक त्रास आहे किंवा ताण आहे किंवा स्ट्रेस आहे, अँझायटी, याच्यावर पण खूप चांगला फायदा दिसून येतो. पवनमुक्तासनाचा पाचवा फायदा आहे की पाठ आणि कंबर यांचे स्नायू मजबूत होतात. आजच्या मुलांमध्ये मोबाईलचा वापर, अभ्यास, पाठीचं दप्तर ह्या गोष्टींमुळे पाठीवर, कंबरेवर खूप जास्त त्रास, ताण येतोय, त्रास होतो आहे. पवनमुक्तासन करताना पाठीच्या खालच्या भागाच्या आणि कमरेच्या स्नायूंवर एक प्रकारचा ताण येतो आणि त्या ताणामुळे तिथलं रक्ताभिसरण वाढतं आणि त्याच्यामुळे ह्या मसल्सला, ह्या स्नायूंना एक प्रकारचं मजबूती मिळते आणि हा त्रास हळूहळू कमी होतो. आता हे होते पवनमुक्तासनाचे पाच फायदे. आता आपण बघूया की हे पवनमुक्तासन कसं करायची याची स्टेप बाय स्टेप कृती. चला करूनच बघूया. याच्यामध्ये पाठीवर रिलॅक्सपणे झोपायचं आहे. त्याच्यानंतर दोन्ही पाय नव्वद अंशांमध्ये वरती, दोन्ही पाय गुडघ्यांमध्ये फोल्ड केलेले, दोन्ही हातांनी गुडघ्याला घडी घालायची आहे. त्याच्यानंतर हळूहळू डोकं, मान, कंबर गुडघ्याकडे न्यायचे आहेत. हळूहळू कपाळ गुडघ्याला टेकवायचा प्रयत्न. संथ श्वसन चालू, सर्व शरीर शिथिल. या आसनामध्ये दहा ते पंधरा सेकंद थांबायचे. हळूहळू आसन सोडताना पाठ, मान, डोकं खाली, दोन्ही हात जागेवर, दोन्ही पाय सरळ वरती, हळूहळू दोन्ही पाय खाली. तर पालक मित्रांनो, हे पवनमुक्तासन सुरुवातीला आपण तीन रेपिटेशन पासून सुरू करून हळूहळू ते पाच रेपिटेशन पर्यंत वाढवत नेऊ शकतो. तर याच्यामध्ये काळजी काय घ्यायची? ज्यांची पोटाची काही शस्त्रक्रिया झाली असेल त्यांनी हे आसन करायचे नाही. पाठीचे मणक्यांचे काही आजार असतील, स्लिप डिस्क असतील, तर अशा व्यक्तींनी हे आसन करणं टाळावं. आता एक बोनस टिप, ज्यावेळेस आपण पवनमुक्तासन करतो त्यावेळेस आपण गुडघे जे ते छातीकडे घेतो.
गुडघे छातीकडे घेताना हळूहळू श्वास सोडत जर गुडघे छातीकडे घेतले तर हे सोपं होतं आणि याचा चांगला परिणाम दिसून येतो. आणि हो, जर हे आसन तुम्ही सकाळी की उपाशीपोटी जर केलं तर याचा परिणाम दुप्पट होतो. तर पालक मित्रांनो, जर आपल्या मुलांची पचनशक्ती वाढवायची असेल, पोट निरोगी ठेवायचं असेल आणि रोजचं आयुष्य हलकं करायचं असेल तर त्यांच्या दिनचर्येमध्ये पवनमुक्तासनाची प्रॅक्टिस नक्की ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुमच्या पालक मित्रांबरोबर, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.